मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, समोरची व्यक्ती जेव्हाही आपल्याशी भांडते किंवा रागाने बोलते, द्वेषाने बोलते किंवा वाईट शब्दाने बोलते, तेव्हा आपणही त्या व्यक्तीशी त्याच पद्धतीने बोलतो, कारण त्यामुळे आपण दुःखी होतो, खिन्न होतो आणि ज्या पद्धतीने समोरचा व्यक्ती बोलला त्याच पद्धतीने आपण सुद्धा त्याशी प्रतिउत्तर देतो. पण यावरून आपल्याला समाधान लाभते का? याचा जर विचार केला तर नक्कीच नाही. आपल्याला यातून शांतता लाभत नाही. आपल्याला जर अशा वेळी शांतता पाहिजे असेल, म्हणजे समोरचा व्यक्ती रागाने बोलत आहे, आपलेही मन भांडण्यासाठी समोरच्या व्यक्तीशी तयार होते. अशावेळी एक गोष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे. समोरच्या व्यक्तीशी आपण लढण्यापेक्षा, समोरच्या व्यक्तीवर राग करण्यापेक्षा, समोरच्या व्यक्तीशी वाईट बोलण्यापेक्षा आपले जे मन आहे या मनाशी भांडणे, म्हणजे मनोमन अंतर्मुख होऊन खूप विचार करणे, खोलवर विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण भांडण समोरच्या व्यक्तीशी करून काही एक साध्य होणार नाही, उलट आपण अशांत होऊ, आपल्यातील आनंद हा निघून जाईल. म्हणून एक काम करणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे की अंतर्मुख होऊन आपण शांत होणे, आपल्यावरच फोकस करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि जेव्हाही आपली शांतता आपण अशा वेळी ढळू देणार नाही, आपण विचलित होणार नाही, अस्थिर होणार नाही, तर नक्कीच आपल्यातील आनंद हा कायम राहील. मित्रांनो, हा प्रयोग नक्की करून बघा, नक्कीच आपल्याला खूप चांगले वाटेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.